लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
मी जयराम धोंडीबा ढेरंगे, पिंपळगाव देपा, खंडरेवाडी येथील रहिवासी असून माझ्या संदर्भात काल सोशल मीडिया व प्रसारमाध्यमे यांच्यावरती जी काही बातमी एका पत्रकार मित्राने प्रसारित केली त्या संदर्भात मी काही खुलासा करू इच्छितो. खरात बंधूंनी जी काय माझ्यावर ॲट्रॉसिटी व विनयभंगासारखे गुन्हा दाखल केला त्या संदर्भात मी त्या बंधूंकडून एक जमीन विसार पावती रजिस्टर स समोर केलेली होती आणि त्यांनी मला त्याच दिवशी त्याचा ताबा पावती वगैरे करून दिलेला माझ्याकडे सर्व दस्ता आहेत आणि त्याच माध्यमातून या खरात बंधूंनी तीच प्रॉपर्टी परत तिरस्थ माणसांना विकली आणि माझ्याकडं कुठल्याही गावा पातळीवर वाद न घालता मी सदर माझ्या कागदपत्रांच्या आधारे कोर्टामध्ये तीन ते साडेतीन महिन्यापूर्वी दावा दाखल केलेला आहे. आणि यानंतर एक सामाजिक कार्यकर्त्या संध्याताई खरे यांनी माझ्याकडे एक महिन्यापूर्वी प्रत्यक्षात भेट घेऊन का तुम्ही तो दावा पाठीमागे घ्या अशी त्यांनी मला विनंती केली, परंतु कायदेशीररित्या माझी बाजू भक्कम असल्या कारणाने मला मी दावा देण्यास मागं घेण्यास काय तयार झालो नाही आणि त्याच्या नैराश्यातून त्यांनी मग घेतला नाही. या कारणास्तव जमीन मालक व इतर इसम यांनी माझ्या घरी येऊन अठ्ठावीस तारखेला दमदाटी वगैरे केली. त्यावेळेस माझ्या घरी माझी पत्नी, दोन मुलं, आम्ही सर्व सोबत होतो आणि यानंतर मी घारगाव पोलीस स्टेशन येथे गेल्यानंतर पी I साहेबांना सर्व सांगितलेला झालेला प्रकार मी कथन केला. त्यानंतर माझा एन सी आर त्यांनी दाखल करून घेतला. त्यानंतर तारखेला प्रत्यक्षात सामाजिक कार्यकर्त्या संध्याताई खरे व इतर पंचवीस ते तीस लोक त्या ठिकाणी आले आणि जमीन मालक हे सर्व सोबत होते आणि तिथे मी उपस्थित नसताना माझ्या पत्नीला त्यांनी दमबाजी, शिवीगाळ व ट्रॅक्टरखाली जीवे मारण्याची धमकी दिली व ते कुऱ्हाडीनं माझ्या शेतातील जे काही शेवग्याचं पीक होतं त्यांनी ते तोडलं. मला पत्नीनं फोन केल्यानंतर काही वेळानंतर मी घारगाव पोलीस स्टेशन येथे पोच झालो. प्रत्यक्षात पी आय खेडकर साहेबांशी सविस्तर चर्चा झाली. त्यांनी त्यांची गाडी आणि दोन पोलीस प्रत्यक्षात घटनास्थळी पाठवले. दोन्ही पार्ट्यांना एकत्र घेतल्यानंतर प्रत्यक्षात सगळा झालेला हकीकत त्यांना सांगितली. त्यानंतर पोलिसांनी घारगाव पोलीस स्टेशन येथे खरात बंधूंना, संध्याताई खरे व मला प्रत्यक्षात तिथे बोलवले. त्यानंतर ते बऱ्याच वेळाने घारगाव पोलीस स्टेशनला आले. त्यामुळे दिवसभरात तीस तारखेला जो काही प्रकार घडला हा सर्व काही पोलीस स्टेशनला माहीत आहे. त्यानंतर साधारण अकरा साडे अकरा वाजता मी रिसर माझी नासधूस जे नुकसान केलं, झाडांचं ड्रीप पाईप वगैरे यांचं ते कधी न भरून येणारं नुकसान आहे. त्या संदर्भात मी संबंधित व्यक्तींविरोधात घारगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आणि त्यानंतर साधारण एकतीस तारखेला दोन्ही गुन्हे मी एन सी आणि अठ्ठावीस तारखेचा गुन्हा आणि तीस तारखेचा गुन्हा दाखल केल्यानंतर नैराश्यातून जमिनीच्या वादातल्या मुद्द्यावरून बेकायदेशीररित्या घडलेल्या प्रकारावरून या खरात बंधूंनी व संध्याताई खरे यांच्या सांगण्यावरून एकतीस तारखेला रात्री साधारण साडेआठच्या आसपास खोटी केस माझ्यावर टाकली. ही केस कशी टाकली हे पोलीस स्टेशनला पूर्ण माहिती आहे, परंतु तपासाअंती दूध का दूध पाणी शंभर टक्के होईल याची मला खात्री आहे. त्यामुळे आपल्या मीडियाच्या माध्यमातून याबाबत मी आपला स्पष्ट खुलासा करू इच्छितो.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.